What happen? गाडी क्यू रोक दी? अचानक गाडी स्टॉप झाल्याने अविनाशने वैतागून ड्रायव्हरला विचारलं. अगोदरच तो थोड्या वेळापूर्वी जे काही झालं त्यामुळे रागात होता. त्याच्या नजरेसमोर मघाचा सीन सारखा सारखा येत होता आणि मग त्याला स्वतःचीच घृणा वाटत होती. आपण असं कसं वागलो आणि आत्ता जे काय विचार करत असेल याचं टेन्शन त्याला आलेलं. सर, आगे कुछ तो गडबड है, हमें रास्ता बदलना चाहिए, ड्रायव्हर समोर बघत थोडा घाबरून बोलला. अविनाशने पण समोर पाहिलं. रस्ता रिकामाच होता. फक्त एक गाडी होती आणि काही माणसे एका मुलीला ओढत त्या गाडीकडे घेऊन जात होते. जे पण आत्ता पुढे बघत होती आणि पुढचं दृश्य पाहून तिचा थरकाप उडाला होता. दोन माणसांनी त्या मुलीला पकडलं होतं, पण तिला फरफटत ते गाडीकडे घेऊन चालले होते. बहुधा ही मुलगी पळून तिथं आली असावी आणि मग हे लोक तिच्या मागोमाग तिथे आले असावे आणि ती मुलगी हेल्पसाठी खूप आरडाओरडा करत होती. जुईला त्या मुलीची खूप दया येत होती, पण तितकीच त्या माणसांची भीती पण वाटत होती. हॅलो पोलीस, अविनाशच्या आवाजाने जुईने त्याच्याकडे पाहिलं तर तो पोलिसांना तिथला प्रकार सांगत होता. ड्रायव्हर, गाडी यू टर्न ले लो, पोलीस आ जाएगी, अविनाश त्या मुलीला बघत बोलला. ते किती वेळ लावतात, किती वेळाने येतात, तोपर्यंत तिचं काय होईल? जुई घाबरून बोलली आणि अविनाशने चमकून तिच्याकडे पाहिलं. त्यांचं ते बघून घेतील, अविनाश खिडकीतून बाहेर बघत बोलला आणि त्याचवेळी त्याला डोअर ओपन झाल्याचा आवाज आला. त्याने जुईच्या दिशेला पाहिलं तर ती गाडीतून खाली उतरली होती आणि त्या गाडीकडे धावत होती. स्टुपिड गर्ल, स्वतःला काय समजते? Super hero? Avinash रागात उठला. सर, हम जाए क्या यहाँ से? पोलीस आ जाएगी, ड्रायव्हर घाबरलेल्या नजरेने समोर बघत बोलला. अविनाश रागात त्याच्यावर ओरडला. ती बाहेर गेली आहे आणि याला इथून पळून जायचं आहे याचा त्याला भयंकर राग आलेला. त्याचे पूर्ण लक्ष समोर जुईकडे होतं आणि ती त्या लोकांपर्यंत पोहोचली होती आणि हात जोडून विनंती करत असल्यासारखं वाटत होतं. अविनाशने त्याच्या साईडचा डोअर ओपन केला आणि तो पण बाहेर पडला. भैया, प्लीज छोड़ दीजिए ना, आप गलत कर रहे हो, आपकी भी कोई बहन होगी, उसके खातिर प्लीज, जुई त्यातल्या एकाला विनवत होती. तिला तिथे पाहून ते लोक थोडे चकित झालेले. एकमेकांना काहीतरी इशारे करत होते. भैयाजी, एक छोकरी कहाँ से आई? पोलीस की ती पोलीस की तो नहीं है? पीछे गाडी भी खडी है. ते लोक आपसात कुजबूज करत होते. त्यांनी ज्या मुलीला पकडलं होतं ती आत्ता जुईकडे आशेने बघत होती. अपुन को पोलीस का लफडा नहीं मांगता, चल इसको जल्दी से अंदर ले ले, त्यातला मेन माणूस बोलला. तसं बाकीचे दोघे पुन्हा त्या मुलीला ओढून घेऊन जाऊ लागले. आता मात्र जुईने त्या माणसाचे पाय पकडले आणि गयावया करू लागली.
भैया प्लीज छोड दो ना. आपको पैसे चाहिए क्या? मै देती है, ये ले लो. जुई पर्समधून पाचशेच्या पाच सहा नोटा काढून बोलू लागली आणि ती माणसं तिला तसं बघून जोरजोरात हसू लागली. अबे दे तो ये लडकी एक दो तीन हजार देखे हमसे इसको छोड आएगी. हा हा. तो मेन माणूस जुईकडे बघून गडगडाटी हसत होता आणि बाकीचे पण त्याला साथ देत होते. जुईला वाईट वाटलं. त्या पैशांची खरी किंमत फक्त तिलाच माहीत होती, कारण तिने ते पैसे प्रसंगी उपाशी राहून साठवलेले होते. ये क्या देख रहा है? लडकी को अंदर डाल. मेन माणूस बोलला तसं बाकी दोघे पुन्हा त्या मुलीला आतमध्ये ढकलू लागले. जुईने आता मागे वळून पाहिलं. अविनाश तिच्यापासून काही अंतरावर चालत येत होता. तिने मग हिंमत करून त्यातल्या एका माणसाला ढकललं आणि त्या मुलीचा हात पकडू लागली. तसं त्या मेन माणसाला राग आला. साली हमसे पंगा लेगी. तो माणूस जोरात ओरडला आणि त्यांनी जोरात कानाखाली मारली. त्या माणसाचा जोर इतका जास्त होता की जुई डायरेक्ट खाली पडली आणि तिचं डोकं दगडावर आपटलं. जुई अविनाशला अविनाश जुईला खाली पडलेले पाहून ओरडला. तो आत्ता पळतच तिच्या जवळ गेला आणि तिची मान उचलून हातात घेतली. जुई, you are okay? तो तिच्या गालावर थोपटत बोलत होता. तिच्या गालावर वेदना स्पष्ट दिसत होती. तिचे थोडेसे डोळे उघडे त्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते. ओठ थरथर होत थरथरत होते, पण ती काही बोलणार तेवढ्यात ती बेहोश झाली. जुई. तो तिच्या गालावर थोपटत होत तिला उठवण्याचा प्रयत्न करू लागला. नकळत तो पॅनिक झालेला. त्याचवेळी तिच्या डोक्याखालच्या त्याच्या हाताला काहीतरी उष्ण द्रव लागला. त्याने तो हात काढून पाहिला तर त्यावर रक्त होतं. भाई लोग चलो, ये लैला मजनू को यही मरने दो. त्या गुंडांपैकी एक गुंड हसत बोलला आणि त्याचवेळी अविनाशने जुईला पुन्हा तसंच खाली झोपवलं आणि आत्ता त्या गुंडाकडे पाहिलं. तो त्याच्याकडे बघून हसत होता, पण दुसऱ्याच सेकंदाला त्याचं हसू वेदनेत बदललं होतं. कारण कोणाला काही कळायच्या अगोदरच अविनाशने त्याचा गळा पकडून पाठीमागच्या गाडीच्या काचेवर त्याला फेकून दिलं होतं. गाडीच्या काचा तुटून त्या त्याच्या शरीरात ठिकठिकाणी घुसल्या होत्या. वेदनेने तो विव्हळत होता. भाई. त्यातला एक गुंड लगेच त्या पडलेल्या मेन माणसाकडे धावला तर बाकीचे दोघं अविनाशकडे रागाने बघू लागले. एक जण लगेच चाकू हातात घेऊन अविनाशवर धावून आला, पण अविनाशने एका हाताने त्याचा हात पकडून त्याला उलटं केलं. तो जीवाच्या आकांताने ओरडला. तसंच दुसरा पण लगेच धावून आला. पण यावेळी अविनाशने हातातल्या माणसाला ढकलून दिलं आणि खिशातून आत्ता रिव्हॉल्वर बाहेर काढलं. त्याने रिव्हॉल्वर लोड केलं आणि समोर पकडलं. त्याच्या हातात रिव्हॉल्वर बघून धावून येणारा माणूस काहीसा थांबला.
आव्हानात ती मुलगी पण बाहेर आलेली. स्वतःचे कपडे सावरत होती. तिने अविनाशच्या समोर हात जोडले आणि तिथूनच पळत माघारी जाऊ लागली. पण त्याचवेळी पोलिसांची गाडी सायरन वाजवत तिथे हजर झाली. अविनाशने आत्ता रिव्हॉल्वर आतमध्ये ठेवलं आणि जुईला उचललं. ड्रायव्हर, यहाँ के पास में ही दुर्गा हॉस्पिटल है, जल्दी चलो. अविनाश जुईला गाडीमध्ये ठेवत बोलला. ड्रायव्हरने लगेच गाडी स्टार्ट केली. अविनाशने तिची मान मांडीवर घेतली होती, पण तिचे मोकळे केस त्याच्या हातावर पसरले होते, जे थोडे रक्ताने भरले होते. त्याने खिशातून रुमाल काढला आणि तिच्या डोक्याला बांधला. तिचा पदर पण थोडा अस्ताव्यस्त झालेला. त्याने तो नीट केला. राहून राहून त्याचं लक्ष ती श्वास घेते का याकडे जात होते. मनात एक वेगळीच भीती दाटून आलेली. फास्ट. तो आता वैतागून ड्रायव्हरवर ओरडला. ड्रायव्हरने पण शक्य तितका वेग वाढवला. अविनाशने फोन काढून कोणाला तरी मेसेज केला. थोड्याच वेळात ते लोक हॉस्पिटलमध्ये आले. बाहेरच स्ट्रेचर घेऊन पिऊन वाट बघत होते. अविनाशने जुईला पुन्हा उचलून बाहेर आणलं आणि स्ट्रेचरवर ठेवलं. जुईला आतमध्ये ट्रीटमेंटसाठी नेलं गेलं. अविनाश तिथेच बाहेर बाकड्यावर बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर टेन्शन स्पष्ट दिसत होतं. त्यामुळे त्याच्या हाताच्या दोन बोटांची हालचाल जलद होत होती. त्याच्या मनाची अस्वस्थता लपता लपत नव्हती. त्याचवेळी एक मुलगी धावत तिथे आली. Hello sir, I am Sita, धापा टाकत बोलली. मिस्टर खन्ना ने भेजा है. सीता धापा टाकत बोलली. अविनाशने मान वर करून पाहिलं. एक जाडजूड मुलगी चष्मा सावरत उभी होती. त्याने काहीच रिस्पॉन्स दिला नाही. सीता मग चुपचाप तशीच उभी राहिली. थोड्याच वेळात डॉक्टर बाहेर आले. How is she, Avinash? She is fine. It was just minor injury. Doctor बोलले आणि नकळत त्याच्या मनाला समाधान वाटलं. काहीतरी दुःखाचे सावट गेल्याची जाणीव झाली. Thanks. Can I see her, Avinash? Yes, पण ती आत्ता बेहोश आहे, डॉक्टर. फाईन. अविनाश बोलला आणि तिला ज्या रूममध्ये ठेवलं होतं त्या रूममध्ये गेला. वर शांत झोपली होती. अविनाशने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. खूपच निरागस आणि सोज्वळ चेहरा होता. डोळ्यांना एक वेगळंच समाधान मिळत होतं. जसं रखरखतं पाणी पाहिल्यावर मिळत होतं तसं. क्षणभर तो तिच्यात हरवला, पण लगेच भानावर आला आणि मनातले विचार पाहून स्वतःवरच रागावला. असं कसं आपण तिचा विचार करू शकतो? तिच्यासारख्या कितीतरी मुली अशा आपल्या अवतीभोवती फिरू शकतात. मग आपण हिच्यातच का गुंतत चाललो आहे? त्याने रागात तिच्याकडे पाहिलं आणि रूममधून बाहेर पडला.
समोरच सीता अजूनही तिथेच उभी होती. मुंबई भेज दो उसे. तो निर्विकारपणे बोलला आणि तिथून बाहेर पडला. जानू, काय झालं? तू ठीक आहेस ना? सृष्टीने जुईच्या कपाळावर पट्टी पाहून विचारलं. हो गं, मी ठीक आहे. मला आतमध्ये तर येऊ दे. जुई डोअरमधून आतमध्ये येत बोलली. आत्ताच सीता तिला मुंबईच्या एअरपोर्टवर सोडून गेली होती. मग ती तिथून टॅक्सी करून आलेली. हे घे पाणी. मला सगळं सांग, तुला हे कसं लागलं? सृष्टीने तिला पाणी देत विचारलं. जुईने पाणी पिलं आणि मग सगळं सांगितलं, गार्डनमधला किस्सा सोडून. क्या बात है! म्हणजे अविनाश देसाई आणि तू दोन दिवस एकत्र होतात. तू मला सांगितलं पण नाही. मी तुला सांगितलं होतं ना की तो भेटला की मला सांग म्हणून. सृष्टी तक्रार करत बोलली. खूप खडूस आहेत. कशाला एवढा भाव देते? मला एवढं लागलं पण साधी विचारपूस पण केली नाही. तिथून लगेच मुंबईसाठी निघून आला मला एकटीला सोडून. नशीब त्या सीताला आमच्या क्लायंटने पाठवलं, नाहीतर मी एकटी पडले असते त्या दिल्लीमध्ये. जुई रागात बोलली. बरं असू दे. मोठी माणसं बिझी असतात. आपल्यासारख्यांसाठी त्यांना वेळ नसतो. तू आराम कर. आज ऑफिसला जाणार आहेस का? सृष्टी. हो, जावंच लागेल. नेत्रा मॅडमना अपडेट करायचं आहे. जुई नाराज होत बोलली. थोड्या वेळाने ती तयार होऊन ऑफिसमध्ये आली. आल्या आल्या तिला नेत्राने केबिनमध्ये बोलावण्याची सूचना मिळाली. ती लगेच तिच्या केबिनमध्ये गेली तर आज नेत्रासोबत आणखी एक मुलगी तिथं बसली होती. गुड मॉर्निंग मॅम. जुईने हसून ग्रीट केलं. गुड मॉर्निंग. काय कांड केला आहेस? नेत्राने तिरसटपणे विचारलं. जुईने गोंधळून तिच्याकडे पाहिलं. डोक्याला काय झालं? कुठे धडपडायला गेलेली? नेत्रा. मॅडम ते मी. जी आणखी पुढे काही सांगणार तेवढ्यात नेत्रा बोलली. बरं बरं राहू दे. तू तुझं साहित्य घे आणि आजपासून बाहेर सगळ्यांसोबत डेस्कवर बस. जे काही रिपोर्ट्स वगैरे असतील ते या मनीषाला द्यायची. ती आम्हाला देईल. तू आत्तापासून आम्हाला म्हणजे मला आणि अविनाश सरांना काहीच रिपोर्ट करू नको. ओके? नेत्रा बोलली आणि जुईला आश्चर्य वाटले. पण तिने नेत्राला काहीच विचारलं नाही आणि तिथून लगेच बाहेर पडली. क्या बात है नेत्रा, फायनली तू मला तुझ्या कंपनीत आणलंच. मनीषा हसून बोलली. हे तर मी आणणारच होते पण या बहिणाबाईला ऑफिसच्या बाहेर काढायचं होतं. सकाळी जेव्हा अविनाश रागात हिच्याबद्दल बोलत होता तेव्हा वाटलं की तो हिला काढून टाकेल, पण नाही, हिला फक्त पोझिशन चेंज करून दिली. एनिवेज, आपलं तर काम झालं ना? मग नो टेन्शन. तू आतापासून माझी असिस्टंट आहेस. नेत्रा हसून बोलली. पण नेमकं काय झालं? अविनाश हिच्यावर एवढा का रागावला? मनीषाने विचारलं आणि नेत्राने तिच्याकडे रागात पाहिलं. अविनाश सर ते तुझ्यासाठी सरच आहेत हे लक्षात घे नेत्रा.
हो गं. सॉरी. अविनाश सर का रागावले? मनीषा स्वतःला सुधरवत बोलली. माहीत नाही पण सकाळी सकाळी फोन करून रागात बोलत होता की तिला दुसरीकडे शिफ्ट करायला सांगितलं म्हणून तर तुला लगेच अपॉइंट केलं आता. अनुश्री येईपर्यंत तरी आपलंच राज्य आहे. नेत्रा खुशीत बोलली. येस. त्या डेस्कवर बसायचं का? मनीषा. नाही गं. म्हणून तो डेस्क मी काढायला सांगणार आहे. तुझ्यासाठी माझ्याजवळ डेस्क बनवते. नेत्रा आनंदात बोलली. मनीषा थोडं खट्टू झाली पण तिनं ते दाखवलं नाही. अविनाश बाळा काय झाले? दिल्लीवरून आल्यापासून पाहतेय तू थोडा विचित्र वाटतोय. अविनाशची मॉम त्याला विचारत होती. अविनाश डायनिंग टेबलवर नाश्ता करत होता. मॉम काहीच नाही झालं. तू आल्यापासून हेच सारखं विचारत आहेस. आता इरिटेट होतंय. अविनाश वैतागून बोलला. अरे तुझी काळजी वाटते म्हणून विचारतेय. आता पुढच्या महिन्यात घरात लग्न आहे. हा तुझा वाकडा चेहरा चांगला ठेव. नाहीतर आत्याला, राहुलला काय वाटेल? मॉम थोडं का परत बोलली. कोणाला काही वाटू दे. अविनाश बेफिकीरपणे बोलला. अरे राहुल तर तुझा मित्र आहे ना? त्याच्या खुशीसाठी तरी. Mom stop it. Mom मॉमला मध्येच अडवत अविनाश ओरडला. अविनाशच्या मम्मी समोरच बसलेल्या आपल्या पतीला इशारा केला तसे त्यांनी पेपर बाजूला ठेवला. अविनाश थोडं बोलायचं होतं. अजय देसाई, अविनाशचे वडील सिरियस टोनमध्ये बोलले. हां. अविनाशने कॉफी पितच हुंकार भरला. सोहम आणि त्याच्या फॅमिलीने हायकोर्टात अपील केलं आहे. कदाचित यावेळी त्याला जामीन मिळेल. अजयराव बोलले आणि अविनाशने कॉफीचा मग जोरात टेबलवर आपटला. I won't spare him. तो जोरात बोलला आणि त्याच्या रूमकडे निघून गेला. कधी हे सगळं संपणार देव जाणे. अजयराव सुस्कारा सोडत बोलले. होईल, सगळं ठीक होईल. वेळ हे सगळ्या दुःखावर रामबाण औषध आहे. अविनाशची मॉम त्याच्या खांद्यावर हात ठेवत बोलली. हो पण हा कधी बदलणार? याचा राग दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. आणि आता तर त्याचा राग कंट्रोल करणारी पण. अजयराव मध्येच बोलायचे थांबले. त्यांच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या. अहो ठीक होईल सगळं. अविनाशची मॉम भिजलेल्या स्वरात बोलली. इकडे अविनाशने ड्रायव्हरला बाहेर काढलं आणि स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसला. त्याने भरधाव गाडी सुरू केली. पण त्याचे विचार त्या गाडीच्या वेगापेक्षा सुद्धा जास्त जलद होते आणि त्यामुळेच राग उफाळून येत होता. काही वेळाने त्याचं मन शांत होऊ लागलं. मग मात्र त्याचा वेग कमी झाला. एव्हाना तो ऑफिसमध्ये पोचला होता. त्याने गाडी पार्क केली आणि केबिनमध्ये आला. चेअरवर बसताच त्याचं लक्ष समोर गेलं आणि रिकामा डेस्क पाहून आता पुन्हा एकदा त्याचे डोळे लाल झाले. त्याने लगेच एक नंबर डायल केला.
Where is Jui? Send her fast. तो रागात बोलला आणि फोन ठेवून दिला. थोड्याच वेळात त्याच्या डोअरवर टकटक झाली. त्याने मान वर करून पाहिलं. जुई फाईल हातात घेऊन डोअरमध्ये उभी होती. तिला वाटलं कालच्या प्रोजेक्टबद्दल अविनाशने बोलावलं आहे म्हणून ती तयारी करूनच आलेली. Come in. Avinash उठून उभा राहिला. ती आतमध्ये आली आणि त्याच्यासमोर उभी राहिली. What is the time? Why are you always late? त्याने दोन्ही हात मागे गुंफले होते आणि रागात तिला विचारलं. त्याच्या अशा बोलण्याने ती गोंधळली. कारण ती वेळेत तर वेळेवर आले, मग हे लेट का बोलत आहेत ते तिला कळत नव्हतं. Are you dumb? Say something, why are you late? Avinash तिच्यासमोर टेबलवर हात आपटत बोलला आणि तिने घाबरून एक पाऊल मागे घेतलं. तिचं काळीज वरखाली होऊ लागलं. सर, मी let आले नाही. माझ्या वेळेतच आले आहे. जुई हिंमत करून बोलली. अच्छा, मग आत्तापर्यंत कुठे होती? मी आल्या आल्या मला तू समोर का नाही दिसली? अविनाशने पुन्हा रागात विचारले. ह्याचं डोकं ठिकाणावर नाही का? सकाळी सकाळी पिऊन आलाय का? जुईने त्याच्याकडे पाहून आवंढा केला. सर, मला बाहेरचा डेस्क दिला आहे. तिथे मी काम करत होते. जर विश्वास नसेल तर तुम्ही सीसीटीव्ही चेक करा. जुई थोडी रागातच बोलली. तिचं बोलणं ऐकून अविनाश गोंधळला आणि त्याला सकाळी नेत्रासोबतचं बोलणं आठवलं. त्यानेच तिला दुसरीकडे शिफ्ट व्हायला सांगितलं होतं. मनातच तो स्वतःच्या चुकीवर रागावला. ओके, प्रोजेक्ट डिपार्टमेंटला ट्रान्सफर झाला का? तो आता काही झालंच नाही असा आविर्भाव आणत बोलला. नेत्रा मॅडमना दिला आहे. ती बोलली. Okay fine. Make a coffee for me. तो चेअरवर बसला आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. ओके. ती बोलली आणि बाहेर पडली. काय झालंय याला? असं विचित्र का वागतोय? एकतर कायम रागात असतो आणि वरून आज कॉफी मागतोय. याला काळी कॉफीच आवडत असेल. जुई वैतागूनच ऑफिस किचनमध्ये गेली. भैय्या, अविनाश सरांसाठी कॉफी हवी आहे. जुईने तिथल्या शेफला सांगितलं. त्याने लगेच एक ब्लॅक कॉफी बनवली. ती बघून तिने मनातच स्वतःच्या अचूक अंदाजाला दाद दिली. मग तिने ती कॉफी उचलली आणि अविनाशच्या केबिनमध्ये घेऊन आली. आता कॉफीची वेळ आहे का? नेत्राच्या आवाजाने ती मध्येच थांबली. माझ्यासाठी नाहीये. जुई. अच्छा, मग तू काय वेटर झाली का बाकीच्या लोकांची? नेत्राने कुत्सितपणे विचारलं. अविनाश सरांना हवी होती. जुई बोलली आणि तिथून पुढे गेली. पण इकडे नेत्राच्या चेहऱ्यावर मात्र रागीट एक्सप्रेशन उमटले. जुई अविनाश चक्क केबिनवर टकटक केले आणि आतमध्ये आली. आता अविनाश लॅपटॉपमध्ये डोकं घालून बसला होता. सर कॉफी. त्याच्यासमोर कॉफी ठेवत बोलली आणि तिच्याकडे पाहिलं पण नाही आणि कप उचलून तोंडाला लावला. शी. त्याने एक सिप घेऊनच टेबलवर कप ठेवला. Is it a coffee? तुला कॉफी बनवता येत नाही का? अविनाशने रागात विचारलं. शेफने बनवली आहे, मी नाही. Jui, I don't like this. Make another one. तो बोलला आणि पुन्हा लॅपटॉपमध्ये डोकं घालून बसला. जुईला आता राग येत होता. त्याचा राग त्याचा आणि त्याच्या अशा लहान मुलांसारखे हट्ट करण्याचा. तिने कप उचलला आणि पुन्हा किचनमध्ये गेली. भैय्या, प्लीज दुसरी कॉफी बनवता का? त्यांना ही आवडली नाही. जुई शेफला बोलली. शेफ थोडा चकित झाला. पण सरांना तर हीच कॉफी आवडते. त्यांना दुसरी कुठलीच चालत नाही. शेफ बोलला. तुम्ही बनवा ना दुसरी, प्लीज. तिने विनवणी केली. मग शेफने दुसरी कॉफी बनवली. तिने तेव्हाच नाव घेतलं आणि ती अविनाशच्या समोर नेऊन ठेवली. त्याने कप उचलला आणि तोंडाला लावला. पुन्हा तीच प्रतिक्रिया. मिस जुई, तुम्हाला साधी कॉफी बनवता येत नाहीये का? एवढ्या मोठ्या कंपनीत काम करता पण साधी कॉफीसुद्धा बनवता येत नाही? अविनाश टेबलवर पुन्हा कप आपटत बोलला. तुम्हाला कशी कॉफी आवडते सांगा, मी बनवते. आवाजावर कंट्रोल ठेवत बोलली. कारण आता तिच्या मनात राग आणि दुःख दोन्ही उफाळून आलेलं आणि ते कधीही बाहेर पडू शकतं असं तिला वाटत होतं. उगीच त्याच्यासमोर आपण रडू नये याची ती काळजी घेत होती. तू तुझ्यासाठी जशी बनवते तशीच बनव. तो मान वर न करताच बोलला. जुईने रागात कप उचलला आणि ती पुन्हा किचनमध्ये आली. भैय्या, तुम्ही बाजूला व्हा. यावेळी कॉफी मी बनवते. ती शेफला बोलली. शेफ पण थोडा वैतागला होता. त्याचं बाकीचं काम तसंच राहिलेलं कॉफीमुळे. जुईने एका कपात दूध उकळलेले घेतले. त्यात कॉफी पावडर टाकली. मग दोन चमचे भरभरून साखर टाकली. मॅडम, सरांना साखर जास्त आवडत नाही आणि दूध पण नाही आवडत. शेफ तिची कॉफी बघून बोलला. अगोदरच्या दोन्ही दिल्या ना तुम्ही, आता ही पण देऊन बघू. जुई बोलली आणि कप घेऊन पुन्हा अविनाशकडे आली. तिने धडधडत्या अंतःकरणाने कॉफी त्याच्यासमोर ठेवली. बस आता ज्वालामुखी फुटेल आणि आपण त्यात मरून जाऊ अशी फिलिंग घेऊन ती त्याच्याकडे बघत होती. त्याने कप तोंडाला लावला आणि सिप घेतला. इकडे जुईने डोळे बंद केले. तिचं हृदय जास्त वेगात धडधड करू लागले. कोणत्याही क्षणी आता तो आपल्यावर बरसेल असं तिला वाटत होतं. पण थोडा वेळ निघून गेला तरी काहीच झालं नाही. तिने आश्चर्याने डोळे उघडले तर तो मस्त मजेत कॉफी पीत होता. तिचे डोळे विस्फारले. It's nice. तो तिच्या विस्फारलेल्या डोळ्यात बघत बोलला. हो. न समजून ती त्याला बघत होती. You may leave now. तो कॉफीचा सिप घेत पुन्हा लॅपटॉपमध्ये बघू लागला आणि ती शॉक लागल्यासारखे तिथून बाहेर पडली. मूर्ख, बावळट, शी ही नेत्रा मॅडम कशी याला हँडल करत असेल? असला बॉयफ्रेंड कोणालाच मिळू नये. हे असे पार्टनर असण्यापेक्षा नसलेले बरे. जे रागात विचार करत तिच्या डेस्कवर येऊन बसली. त्याचवेळी तिचा फोन वाजला. मामाचं नाव बघून तिला आश्चर्य वाटलं. मामा यावेळी का फोन करत असतील? विचार करतच तिने फोन रिसीव्ह केला. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ.